नमस्कार, Little Starवर सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण विविध गोष्टी, गाणी आणि माहिती ऐकत असतो. तर आज आपण त्याग नावाची एक छोटीशी गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे दोन मित्रांची. आत्ताच फ्रेंडशिप डे झाला आहे, तर यासंबंधी एक मित्रांची गोष्ट आपण इथे ऐकूया. गोष्टीचं नाव आहे त्याग. दोन धैर्यशील मित्र होते. त्यांची मैत्री अतूट होती. त्यांच्या राज्याचा राजा हा अतिशय क्रूर होता. सर्व प्रजेला वाईट वागवत असे. तर या दोन मित्रांपैकी एकाने या राजाच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. राजा क्रूर होता. त्याने या तरुणाला फाशीची शिक्षा ठोठावली. तो तरुण राजाला म्हणाला, तुमच्या अन्यायाविरुद्ध मी लढा दिला याचे मला अजिबात वाईट वाटत नाही. मला मृत्यूची देखील भीती नाही, पण मला 6 तासाची मुदत द्या. मी गावाला जाऊन माझ्या मुलांना भेटून येतो. राजाने त्याच्यावर पूर्ण अविश्वास दाखवला. त्याचवेळी तिथे त्या तरुणाचा मित्र उपस्थित होता. तो म्हणाला, मी माझ्या मित्रासाठी जामीन देतो. जर तो परत आला नाही तर तुम्ही मला फाशीच्या सुळावर चढवा. हे ऐकून राजा आश्चर्यचकित झाला. हे असं काहीतरी त्याने पहिल्यांदाच बघितलं होतं. तो स्वतः क्रूर असल्यामुळे त्याला वाटायचं की सगळे लोक असेच असतात, चांगले कोणी वागतं, चांगला माणूस असू शकतो हे त्याच्या बघण्यातच नव्हतं. दुसऱ्यासाठी आपला प्राण देण्यास तयार असलेला माणूस त्याने आजपर्यंत बघितलाच नव्हता. राजाने त्याची विनंती मान्य केली आणि त्याला 6 तासाचा अवधी दिला. तेजस्वी तरुण घोड्यावर बसून आपल्या गावी गेला आणि हा मित्र तुरुंगात गेला. आपण 5च तासात गावाला जाऊन मुलांना भेटून परत येऊ असा या तरुणाने मनाशी हिशोब केला होता. पण काय झाले, परत येताना रस्त्यात ठोकर लागून घोडा जमिनीवर पडला आणि हा तरुण देखील पडला. त्यालासुद्धा जखम झाली. पण त्याने हिंमत सोडली नाही. स्वतःचा शब्द मोडायचा नव्हता. तो तसाच धडपडत राज्यात परत आला. पण 6 तास संपले होते. आता हा परत आला नाही म्हटल्यावर काय झाले असेल तुम्हाला कळलेच असेल. त्याच्या मित्राला फाशीसाठी घेऊन जात होते. आपल्या मित्रासाठी आपण काहीतरी करत आहोत याचा त्या मित्राला आनंदच होत होता. फाशीची वेळ झाली. मित्राला फाशीस्थळी नेण्यात आले. तेवढ्यात तो तेजस्वी तरुण धावत पळत तिथे आला. तो आपल्या मित्राला म्हणाला, मित्रा, मी आलो आहे. मला माफ कर, मला उशीर झाला. माझ्यामुळे तुला काही भोगावे लागले त्यासाठी मला क्षमा कर. पण यावेळेस तो मित्र म्हणाला, अरे तुला उशीर झाला, तुझी 6 तासाची मुदत पूर्ण झाली आहे, तू नको येऊस आता, तू जा घरी, तुझ्या वाटेची शिक्षा मी भोगतो. या मित्राला वाईट वाटू लागले. तो म्हणाला, अरे नाही नाही, ही शिक्षा मला झाली होती, मी बंड केले होते, तू याच्यामध्ये नको पडू, तू घरी जा. तू इतका वेळ माझ्यासाठी या राजाकडे बंदी म्हणून राहिलास तेच माझ्यासाठी खूप झाले, तू नको इथे थांबू, तू जा आता. या दोघांची अशी चर्चा ऐकून तो राजा गहिवरला. कधी नव्हे ते त्याला स्वतःच्या वृत्तीबद्दल वाईट वाटू लागले. त्याचे अंतःकरण भरून आले आणि मग त्याने या दोघांची देखील सुटका केली. आणि यानंतर त्या राजाने स्वतः बदल करण्याचे ठरवले. स्वतःमध्येच आणि स्वतःच्या वागण्यामध्ये, स्वतःच्या कायद्यांमध्ये, सर्व गोष्टीमध्ये त्याने बदल अंमलात आणले आणि उत्तम प्रजातंत्र करणारा हा एक चांगला राजा बनला. कशी वाटली तुम्हाला आजची गोष्ट? या गोष्टीतून आपण काय शिकतो की चांगले मित्र निवडणे हे आपल्याच हातामध्ये असते. त्यामुळे छान, चांगले, स्वतःला सपोर्ट करणारे, चांगल्याला चांगलं आणि वाईटला वाईट म्हणणारे मित्र आपण निवडले पाहिजेत. अशा ह्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर लिटल स्टारला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.